नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम म्हणजेच लोकसभेची निवडणूक 2024 आता रंगात आलेली आहे आणि अशाच या निवडणुकीमध्ये वेगवेगळे किस्से, आरोप प्रत्यारोप आणि त्याचे परिणाम आपण बघत असतो आणि अशाच प्रकारचा एक मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, संभाजीनगर या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार ठरायला बराच वेळ लागला. तो वेळ का लागला आहे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही याच चॅनलवरती आपल्याला सांगितलेला आहे. परंतु नंतर इथला उमेदवार ठरला आणि तो उमेदवार होता sandipanbhumre. आता या संदीपान भुमरेंनी डमी अर्ज दाखल करत असताना दिलेल्या शपथपत्रामध्ये काही गोष्टी दडवलेल्या होत्या आणि त्या म्हणजे आपल्या पत्नीचा इन्कम सोर्स, ज्यामध्ये त्यांनी शेती आणि घरकाम दाखवलेलं होतं. परंतु अंबादास दानवे यांनी काही आरोप केल्यानंतर या शपथपत्रात बदल झाले आणि आधी लपवल्या गेलेले दारूचे दुकानं आता या शपथपत्रामध्ये उघडकीस आले. खरं तर वैयक्तिक आयुष्यामध्ये कोणी कोणता व्यवसाय करावा, काय करावा आणि मी कसा इन्कम टॅक्स भरतो याबद्दल संदीपान भुमरे हे आपले मत मांडतीलच, आपले विचार मांडतीलच, परंतु संभाजीनगरकरांना एका स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार हा खासदार म्हणून निवडायचा आहे की एक दारू विकणारा व्यक्ती खासदार म्हणून निवडायचा आहे हे संभाजीनगरकर येणाऱ्या काळात ठरवतीलच. परंतु या निमित्ताने एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यावरती करण्यात येणारी चिखलफेक. खरं तर आरोप प्रत्यारोप हे होत असतात, परंतु हे आरोप प्रत्यारोप विचारांवर आणि तत्वांवर असायला हवे, परंतु तसं न होता आता त्या चिखलफेकीकडे गेलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की चिखलफेक ही आपोआप होते का, तर मुळीच नाही. खरं तर या सगळ्या लोकांचे काही ना काही प्रमाणामध्ये नंबर 2चे धंदे आहेत हे सामान्य माणसातल्या लहानातल्या लहान लेकरांना सुद्धा आजकाल कळायला लागलेलं आहे. ही लोक काय करतात, कसा पैसा कमवतात, 3-3 वर्षामध्ये करोडो रुपयांच्या प्रॉपर्ट्या कशा बनतात, ज्या व्यक्तीचं उत्पन्न 3 वर्षापूर्वी 0 होतं त्या व्यक्तीचं उत्पन्न लाखो रुपये कसं होतं, याचे गणित जर या लोकसभेच्या उमेदवारांनी सामान्य लोकांना दिले तर सामान्य लोकांचे सगळे प्रश्नच मिटतील, असाही प्रश्न यातून निर्माण होतोय. आणि म्हणूनच हे राजकारण आता किती खालच्या स्तराला गेलेलं आहे हा मात्र सामान्य नागरिकांना चिंतेचा विषय आता ठरत आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.